तू मसाले मसाला उठवून सगळं टाकशीलच नाही आणि परत तुला एवढी ग्रेव्ही माका ठेव फक्त.
प्लॅन
बस.
मग मटण टाकूच्या आधी.
तर आज खास मॅच निमित्त आम्ही आमच्या फार्म हाऊसवर प्लॅन ठरवला आहे आणि जंगी पार्टी आहे.
ओके.
तुम्ही बघू शकता इथे पार्टीची तयारी चालू आहे. लाईट थोडी कमी असल्यामुळे मे बी प्रॉपर तुम्हाला दिसत नसेल, पण सगळ्यांची तयारी चालू आहे. जसंच मॅच जिंकणार आहे तसं सेलिब्रेशन म्हणून आम्ही इथे पार्टी करणार आहे. तर इथे तुझा काय रोल आहे इथे?
तो डाईट वरती आहे.
हा डाएटवर असल्यामुळे तरी पण चिकन बिकनसाठी तो रेडी आहे. देवळी साहेब आमचे कांदा कट करतायत.
आणि मॅच हरलेले आहेत देवडे साहेब, त्यांच्यामुळे मॅच हरलेली आहे.
देवळी साहेब
हो
ही ही सुरी
तीन बॉल तीन पाहिजे
मग धावाक नाही
ए ही सुरी अमोल गोसावीने आणलेली आहे आपल्या आजोबांच्या काळातली.
असताना काय नाही करू शकले. कुठली काय?
ही सुरी आहे ना, ही सुरी आहे ती अमोल गोसावीने आपल्या आजोबांच्या काळातली आणलेली आहे.
हा अमोल, तुला काय वाटतंय?
तो वेडा माणूस आहे.
तर मयूर खास आम्हाला लाइटिंगची सोय करून देताना.
गेलो तो बघ
अरे बापरे,
तर गाईज आता विकेट पडलाय, थोडे सिरियस
तिकडे आग लाव, आग लाव. गेलो
अय्यर आउट झालो.
झाले सगळे.
शी.
विकेट पडल्यामुळे सगळे सिरियस झालेत आणि मॅच खूप इम्पॉर्टंट आहे.
हे बाबू, हे बघ, आपल्या टोप आग पेटली, मागे टोप द्या, टोप द्या पटकन, चला.
रोहित शर्माचं स्वप्न आहे आमच्या, तर तुम्ही पण प्रे करा मॅच जिंकासाठी.
तो काय तो काय हो मोठो टोप कांद्यात बाई पावला.
तर खास चुलीवर आता पहिला टोप आमचा चढलेला आहे आणि राईससाठी, आणि इथे आमचं राईसची तयारी चालू
राईसचा आम्ही ते राईस बनवणार आहोत.
आजोबा आठवतलो
आहे. खास
राईस तुम्ही करा, मी चिकन फक्त बनवणार बस.
कशा माहिती हा
गाईस थोडा इंटेन्स सिच्युएशन
कशासाठी ते?
सगळे मॅच लावले ना,
असल्यामुळे आमची पार्टी थोडी थांबलेली आहे
हा
कमी घेतला असतो तर परत महिन्यात सगळा तेलकट होता चिकन झाला.
आणि सगळे जमले ते स्क्रीन जवळ. आणि एक धोनीचा फॅन आहे, तो फक्त मेहनत करतोय, कारण की त्याला कारण की त्याला बघवत नाहीये.
नाही ना आपल्या, कारण त्यांना बघवत नाही आहे. रोहित शर्मा रोहित शर्माने मॅच जिंकवली, त्याला बघवत नाही आहे.
ते काय नाही, रोहित शर्माने रोहित शर्मा ओपनर कोणी बनवलं?
आणि एक सदमा आयटम गाईस तुम्ही हे बघू शकता, कौल चिकन आमचा रेडी होत आहे आणि पहिली बॅच बाहेर आलेली आहे.
आयुष्यात वर्ल्ड कप जिंकले असते ना तर हनुमाईला वरान काय.
आता टेस्ट करून सांगतील सगळे की कसं झालंय. आणि जर टेस्ट तुम्हाला तो व्हिडिओ नाही मिळाला तर समजून जा की आम्ही खाण्यात मग्न होतो आणि त्यामुळे टेस्ट करून सांगताना आला. हा रेडी आहे भक्षक, रक्षक बना भक्षक.
तो डाईट वरती आहे.
डाएटवर असून त्याच्या डाएटमध्ये पिझ्झा, पनीर विनीर सगळं इन्क्लुडेड आहे.
पनीर पनीर पनीर.
आणि एक आम्ही पनीरची डिश पण बनवली आहे, तर तुम्हाला ती दाखवतो. हे बनवलं आहे पनीर खुर्चन, पनीर खुर्चन बनवलेलं आहे.
एलिमेंटरला बाहेर कोण पडलो? राजगोन बाहेर पडले काय पडले सिद्धू आणि
मॅच कसलो खेळलो
आणि
कोण एलिमेंटर
उमू
बाजूला कांदा.
त्यांची काय होती?
ए फायनलला उमलो नाही.
ए धोनी फॅन, धोनी फॅन
दोन्ही फॅन, दोन्ही फॅन.
मेला सगळे धोनीने केलेले प्लेअर आहेत.
दोन्ही बॅच तो हो.
रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या, जडेजा.
ए थाला टिम टिम भाला.
ए तो मरता रे हम लोग.
ए त्यांका सांग, एकटोच आमचो फॅन आहे तो सीएसके चो.
हार्दिक पांड्या on strike.
मारले ते का?
आणि व्हेज, आमचे सर व्हेज आहेत, त्यामुळे त्यांचं वेगळी पनीरसाठी तयारी चालू आहे.
नाही म्हणून नाही करू.
आणि काय किती दिवस झाले तू व्हेज बनलास? किती दिवस झाला व्हेजिटेरियन आहेस?
झालं दोन वर्ष आली.
दोन वर्ष. काय असं झालं की तू व्हेजिटेरियन बनलास?
असंच असंच असंच.
हा असंच. तर असंच त्याने व्हेजिटेरियन बनला आहे तो. चिकन वगैरे खायचं बंद करून टाकलं आहे. आणि इथे आमचा फ्राईड राईससाठी राईस तयार आहे.
मी पण उद्यापासून बंद करणार चिकन वगैरे बंद.
आणि हे कौल चिकनसाठी मॅरिनेटेड चिकन. आणि हे आहे,
एवढं मी चिकन खाऊचंही ना बहीण, तेवढं पनीर घेतलं ना.
हा काय बोलताय?
एवढं मी चिकन पण खावतो नाही तेवढं पनीर घेतलं ना. अंक्या पुढच्या टायमिंग मी तुझ्यावर पनीर आवला असतो, टेन्शन नको.
आणि व्हेजवाल्यासाठी पनीर मॅरिनेट करून ठेवले.
इथे आपण पाहू शकता चिन्मय भिसे यांची एंट्री झालेली आहे. इथे भात कमी आहे पण
चिन्मया, पहिल्या फायनल डायरेक्ट सेमी गेला.
इथे भात कमी आहे.
होय. कोण खेळलो नंतर तुमचो?
इथे पनीर पनीर टाकलेलं आहे टोपामध्ये.
धर बाई, धरशी
ए ह्या पकड ना आता. लय पनीर लय झाला मेल्या आतमध्ये ग्रेव्ही पेक्षा.
खाऊन दे रे,
जरा वाफेर शिजा दे.
फ्राईड राईस मध्ये पण ह्या घालतो.
पोट भर जेवतो मस्ती नाही.
ए मोठं चाकू दे रे बाबू, मोठं चाकू.
उपडी करते तर पोट भर जेवतो. ह्या काही ना कोथिंबीर टाकली ती बघ.
ए आमल्या चल.
हे अंक्या अंक्या खाऊन जा ना, टेस्ट बघून जा.
विशाल ए
माका नाही समजत मी.
अरे टेस्ट तसं नाही, अरे
अरे ए आणखी चिन्मया घेऊन जा.
ए ए अंक्या बहिणा खाऊन जा
अरे खाऊन बघून जा तसं नाही.
गरम असताना मेल्या.
बहिणा मरशी.
थांब गरम शिमल्यानी.
अरे असा वरसून पकडणार आहे, पोट भर जेवतो
हे काय आला बहीण आहे.
बरं नसला तर तकडे काय तर खाऊ नये.
खतरनाक झाला.
तर इथे आपण पाहू शकता Shubham Ghadi स्वतः शेफ फ्राईड राईस करताना कसं करतात जरा सांगा आम्हाला.
काय नाही, पहिलं असं थोडंसं ऑइल टाकायचं आहे. ऑइल नंतर व्हेजिटेबल्स टाकायचे जे चॉप केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर थोडं जिंजर गार्लिक पेस्ट आणि त्याच्यानंतर राईस टाकायचा आहे. आणि राईसवर जो आपल्याला चिंग्स शेजवानचा फ्राईड राईस मसाला मिळतो तो टाकायचा आहे. मग झालेला आहे. आणि मीठ टाकायला विसरू नका, कारण नाही तर ते पण सांगावं लागेल, तर मग तुम्ही कुकिंग करू नका.
पण Best option.
ए
आता पाहिजे तेरा बॉलमध्ये सात रन आणि इंटेन्स सिच्युएशन सगळे लागलेत. सगळं पार्टी वगैरे सोडून.
शेवटी चेन्नईचेच प्लेअर जिंकवतले, चेन्नईचे.
आणि चेन्नई फॅन आपले लायकी दाखवताना देशाच्या
काय करतात
सगळे धोनीच्या तालीमेतले होते. धोनी धोनीने घडवलेले प्लेअर, धोनीने घडवले.
शेवटी सगळे चेन्नई फॅन आपली लायकी दाखवताना.
रोहित शर्माला ओपनर बनवलं, विराट कोहलीचा करिअर वाचवला.
हा हे काय कट करून टाकतात आता, हे ठेवणारच नाही.
चल चल चल.
आणि तुला काय वाटतंय त्या या वक्तव्याबद्दल काय वाटतंय तुला?
बालाच्या का उस्मान पटेल.
हार्दिक गेलो मेल्यानं.
रोहित शर्मा वडापाव.
आणि असे आहे ड्रीम इलेव्हन वाले, यांचा कॅप्टन आउट झाला आहे, त्यामुळे थोडेसे नाराज आहेत.
हार्दिक पांड्या गेला.
मे बी त्यांची नाराजी इंडियाची जीतच दूर करू शकते.
हा केलो मगाशी महेंद्र जरा फोन लाव, महेंद्राला काम होतं रे, आता घरात गेलो महेंद्रा.
काय फील होत आहे तुला? काय फील होत आहे? हा, नो वर्ड्स.
नो वर्ड्स. अरे
No comment.
अरे रे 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 रे.
ऍक्सेसची केबल सारखी सारखी तुटता म्हणून काय सांगत होतो तुका.
चला, जडेजा स्ट्राईकवर आलेला आहे, जडेजा स्ट्राईकवर आला आणि आता चौकार मारून किंवा षटकार मारून जिंकवणार आहे.
आता परत तुटली होसर गावात. केबल आहे ना ऍक्सेसची गाडीची केबल, हा ती परत तुटली ओसर गावात, म्हणून तुका तो फोन
तिकडे धर.
Jadeja out झाले
लावून आधी घेऊन बघते.
चला, जडेजाने मारलेला आहे चौकार. अरे रे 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 रे.
आणि आता येणार आहे सिक्स.
नाही
आता येणार आहे सिक्स.
नाही, जडेजाच्याच बॅट मधून रन निघणार आहे, जडेजाच्या बॅट मधून रन निघणार आहे. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या.
आता बघूया काय होत आहे. दोन्ही
पार्टी देणार, पार्टी देणार नाही निघले तर लवकर बोले. जेपी फॅन, साधा फॅन.
हॅलो,
लास्ट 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 तीन रन.
हो, जेवण झालं.
आणि सिक्स मारून संपवणार आहे.
लवकर ये, चल लवकर, लवकर लवकर ये, लवकर ये, पसारच नको, लवकर ये.
चौकार.
इंटेन्स इंटेन्स,
काय हो?
पुढे आहे का तुझी?
ढक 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 ढक.
हॅलो, मांजरात आमच्या. चला, जडेजा स्ट्राईक वर, जडेजा स्ट्राईक वर आणि जडेजाच्या बॅट मधून रन निघणार. शेवटचे शेवटचे रन जडेजाच्या बॅट मधून.
सात बॉल दोन रन गाईस, सात बॉल दोन रन.
जडेजाच मारणार आहे एक चौकार किंवा आता दोन रन जडेजाच्या बॅट मधून.
योगा जिंकेल इंडिया जिंकणार.
नाही ना, आता जड जडेजा मारतलो वाटतं, जडेजा मारतलो.
जडेजाच मारतो रे, विषय काय आहे? मी सांगितलंय आधी मगाशी.
अरे दोन रन कोण आहे गाडी?
हे तू बाबा काय हात लावू नको, नको ते रवान देत आमका पाटणा बघूचा.
ते पुढे या.
चौकार, इंडिया जिंकली. चौकार, चौकार,
सांगलंय ना, जडेजाच मारतलो.
आणि जडेजा जडेजा मारणार आहे, मी सांगितलं ना, जडेजा मारणार आहे.
चौकार, चौकार, हे चौकार गेलो. चौकार, चौकार, हे गेलो, जिंकलोय बघा.
ये जडेजा.
आणि अशा प्रकारे विनिंग मोमेंट
ऐठो ऐठो
सांगितलंय सांगितलंय ना, जडेजा जिंकवतो, जडेजा जिंकवतो.
बघू दे रोहित शर्मा, माझा रोहित शर्माला बघू दे.
चल, रोहित शर्मा कोण? रोहित शर्मा
आणि अशा प्रकारे guys
सीएसकेच्या प्लेअरने जिंकवलेला आहे, जडेजाने जिंकवलेला आहे. मागचा revenge मागचं पण रोहितला कॅप्टन कोण?
under Rohit Sharma captaincy, under Rohit Sharma captaincy आम्ही जिंकलेलो आहे, आम्ही जिंकलेलो आहे, आम्ही जिंकलेलो आहे.
रोहितला ओपनर कोणी बनवलंय? रोहितला ओपनर कोणी बनवलंय?
त्याच्या कर्तव्यावर तो ओपनर झालेला आहे.
नाही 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 नाही, त्याचा इंटरव्ह्यू बघा युट्यूबला.
आणि हे विनिंग मुवमेंट गाईस. आता पार्टी जरा जास्त जोरात होणार आहे.
अनिकेत देवळी शिका, अनिकेत देवळी दोन रन हवे असताना काय करायचं असतं ते शिका.
हे अंकिया, तू टोप आण, तुला काढून देऊया.
कसं वाटतंय गुरु?
भारी एकदम, फिलिंग हॅप्पी एकदम ढगात.
हे तू होता.
पराठे घेवा अजून हा. अंके तुला लागतो
आणि अशा
आमच्या वर्ष
पराठा अजून?
प्रकारे सगळं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पराठा आहे, फ्राईड चिकन आहे, ग्रेव्ही चिकन आहे आणि व्हेज, खास व्हेज.
दे मला कांदो दे ना. हे व्हेज आहे.
कसं आहे पनीर?
Taste taste
taste taste ह्या काय होता?
आणि सगळे रेडी झालेले आहेत.
ह्या काय होता?
इथे माझं आहे ताट.
हाय गाईज.
भेंड्याच्या एवढ्याच येतात.
सगळे जेवत आहेत इथे.
काय नको पराठे.
आणि आमचा शेफ आता वाढतोय स्वतःला वाढपी.
परी पर्यायच नाही काय.
म्हणजे नागरिकांना हाय काय एक व्हिडिओ बघलेला.
तर आता मी मी पण बसतोय जेवायला.
हाय काय
जो बोलो जो बोलो.
आणि अमोल जसं बोलतोय, तुम्ही पण जेवायला या.
आणि खाल्यावर सांग जरा, आणि खाल्यावर सांगा जरा टेस्ट चांगली आहे म्हणून.
हां,
हो ना,
काय गरम
तर अशा प्रकारे मित्रांनो आमची पार्टी संपलेली आहे आणि
मग घाबरता काय उभं
ओव्हर over over.
सगळे
Pack up pack up pack up.
pack up, Bye pack up.
बाबू उचलून टाक.
आणि सगळं क्लिअर झालेलं आहे.
हे तिथं आढळ घेऊ, आढळ घेऊ तो.
इथे बघू शकता तुम्ही, इथे चूल होती, ती आता चूल नाहीशी झालेली आहे. सेम तिथे पण तिकडे चूल बनवली नाहीशी झालेली आहे. आणि अशा प्रकारे सगळे आपापले सामान घेऊन घरी चाललेले आहेत. आणि आता वाजले रात्रीचे दोन. आम्ही दोन वाजता रात्री घरी चाललोय.
बाय गाय, चाललो आम्ही घरी आता.